ते तर तुम्ही माझ्या मागे जे मंदिर आहे, मंदिराचं नाव साईबाबा मंदिर आहे. तर हे मंदिर खूप वर्षापासून पेंडिंग होतं, पंधरा वीस वर्ष झाले पेंडिंग होतं. तर आता या मंदिराचं काम चालू झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता या मंदिराचं खूप काम झालेलं आहे.
खतम.
प्लास्टर विस्टर स्लॅब गिप टाकून पायऱ्या गिऱ्या. आता फक्त याच्यात कलरिंग राहिली, स्टाईल राहिली, टाईल राहिली. अजून एक वरून तो काहीतरी असते, काय असते तो
कळस.
कळस असते. तर मला तुम्हाला एवढं सांगायचं, त्या मंदिराला पंधरा वर्ष का लागले ते मी तुम्हाला सांगतो त्याची कहाणी. त्याची कहाणी तुम्हाला पण नाही माहीत.
नाही
त्याची कहाणी जर मी सांगितली तर खूप मोठी कॉन्ट्रोवर्सी होऊन जाईल. तर आता मी वर जाऊ नाही शकत, कारण की मी चप्पल घातलेली आहे. कारण की मंदिर कसं पण असो, पण आपण चप्पल घालून नाही जायचे. तर आता इथं साईबाबाची मूर्त बसून आहे आणि अजून एक दोन मूर्त बसून आहे. त्यांचं नाव सा रिव्हील नाही करत आम्ही, कारण की इथे सस्पेन्स ठेवणार आहे. त्या मंदिराचा मागचा हिस्सा तर तुम्हाला दाखवू नाही शकत. मागचा हिस्सा पण चांगला. आता इथची साफसफाई झाल्यावर आम्ही चढत नाही. आणि पुरं क्रेडिट आम्ही शाळेला.
घरी गेल्या व्हिडिओ डिलीट मार.
तर तुम्ही हे मंदिर कुठे आहे मी तर हे मंदिर कुठे आहे मी तुम्हाला सांगून देतो. हे मंदिर अमरावती जिल्हा, राज्य महाराष्ट्र, तालुका चांदूर बाजार आणि चांदूर बाजारमध्ये टोम्पेनगर आर के सुपर मार्केटच्या मागे जर तुम्ही आले तर तुम्हाला एक मोठं ओपन प्लेस दिसेल. त्यात दोन मोठ्या टाक्या दिसेल आणि एक मोठ्या टाकीच्या बाजूला तुम्हाला एक मंदिर दिसेल साईबाबाचं. तर कृपया करून तुम्ही दर्शन करायला या मंदिरात, कारण की हे मंदिर खूप वर्षांनी बनलेलं आहे. तर जय श्रीराम. आणि एकच तुम्हाला निरोप द्यायचा आहे, ह्या मंदिराच्या मागं खूप मोठी कॉन्ट्रोवर्सी आहे. तर आता मी ते सांगू नाही शकत. मी जर ते सांगितली तर गायब करून टाकून लोक मला. तर बाय बाय. तर अजून एक आखरी मेसेज पोचवायचा होता. तर नक्की या तुम्ही या साईबाबाच्या मंदिराला दर्शन घेऊन, कारण की तुम्ही गुगल मॅपवर टाकलं तर साईबाबाचं मंदिर दिसते. पंधरा वर्षापासून ते साईबाबाचं मंदिर, पण आता फायनली मंदिर तयार झालेलं आहे एकदम. आता फक्त थोडासा खर्च लागला लावायचा. तर याच्यात कोणाकोणाचं क्रेडिट आहे ते तर आम्हाला माहीत नाही, कारण की आम्ही इथं उपलब्ध नसतो. हा बाहेर असते, तो पण बाहेर असते, मी पण बाहेर असतो. तर हे ज्यांनी पण मदत केली आहे त्यांचा खूप खूप आभार. मी Shreyash Solanke, कॅमेरामॅन ओम निर्मळ आणि मेकअप आर्टिस्ट या सलोने. तर आजचा व्लॉग इथे संपवतो. जय श्रीराम.
जय श्री राम.